नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. NPS गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाचे नियम जाणून घ्या. नवीन नियम, अन्यथा मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागेल. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. जर तुम्ही NPS म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन योजनेत पैसे गुंतवले तर तुमच्यासाठी ही एक खास बातमी असू शकते. PFRDने आता खात्यातून पैसे काढण्याच्या प्रक्रियेमध्ये मोठा बदल केलेला आहे. PFRDने याबाबत अधिसूचनाही जारी केलेली आहे. फरवरीपासून लागू होणाऱ्या या अधिसूचनेच्या आधारे कोणताही NPS खातेधारक त्यांच्या खात्यात जमा केलेल्या रकमेपैकी केवळ 25% रक्कम आता काढू शकेल. यासोबतच खात्यातून जास्तीत जास्त 3 वेळा पैसे काढता येणार आहे. यासोबतच पैसे काढताना ग्राहकांच्या बँक खात्यात NPS fund जमा करण्यासाठी तत्काळ बँक खाते पडताळणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. यासह आता पेनी ड्रॉप प्रणालीद्वारे बँक खात्याची पडताळणीही केली जाणार आहे. PFRDAच्या अधिसूचनेनुसार योजनेतून बाहेर पडण्यासाठी किंवा पैसे काढण्याच्या विनंत्यांची प्रक्रिया करण्यासाठी आणि ग्राहकांच्या बँक खात्याच्या तपशिलांमध्ये सुधारणा करण्यासाठी पेनी ड्रॉप पडताळणीनुसार आवश्यक असणार आहे. पडताळणीशिवाय कोणताही बदल आता शक्य होणार नाही. NPS खातेधारकांसाठी आता पेनी ड्रॉप पडताळणी यशस्वी न झाल्यास खातेधारकांच्या मोबाईल नंबर आणि ईमेल IDवर त्याची माहिती मिळेल. राष्ट्रीय पेन्शन योजनेत खाते उघडण्यासाठी काही मानके निश्चित करण्यात आलेली आहेत. तुम्ही फक्त तिथूनच पैसे काढू शकता. ज्यांची मुलं शिकत आहेत किंवा लग्न करण्यासाठी, घर विकत घेण्यासाठी किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत किंवा अपघातामुळे अपंगत्व किंवा अपंगत्व आल्यास कौशल्य विकास, स्टार्टअप किंवा व्यवसाय स्टार्टअपवर खर्च केलेले पैसे आता या योजनेतून नवीन नियमानुसार काढू शकता. NPSमध्ये नियमित योजना आणि अनियमित योजना आहेत, ज्यामुळे लोकांना अनेक योजनांनुसार गुंतवणूक करण्याचा पर्याय मिळतो. एखाद्या व्यक्तीला NPSमध्ये गुंतवणुकीचे अनेक पर्यायही मिळतात. यासोबतच गुंतवणुकीची संधीही उपलब्ध करण्यात आलेली आहे. NPSमध्ये वैयक्तिक आणि कंपनीच्या योगदानाच्या रूपात गुंतवणूक करण्याचा पर्यायही मिळत आहे. NPS ही सुरक्षित पेन्शन योजना आहे आणि यामध्ये निश्चित योजनेनुसार गुंतवणूक केली जाते. NPSमध्ये लोकांना आता अनेक पर्यायही मिळत आहेत. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.